आज प्रचाराचा पाचवा दिवस आहे आणि प्रभाग क्रमांक पंधराच्या वतीने आज आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून श्रीदेवी फुलारे, ब मधून विजयताई खरात, क मधून मी स्वतः विनोद भोसले आणि ड मधून आमचे मित्र सन्मान्य अंबाजोबा करवळे, आम्ही चौघजण या ठिकाणी प्रचार करतोय लक्ष्मीश्वर चाळीमध्ये. आणि या चाळीमध्ये प्रचार करत असताना अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप भाऊ कोल्हे असतील, सन्माननीय चंद्रकांत दादा मेकाले असतील, राजू आपले राजू डोंगरे असतील, गणेश भोसले असतील, अरुण काका भोसले असतील, सर्व आमची मंडळी आहेत, ही सर्व लोंढे कंपनी, सर्व आमची मंडळी, या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मार्गदर्शनाने अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. याला कारण एकच आहे, दिलीप भाऊ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ज्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये विकास भाजपाच्या नेतृत्वाखाली गती पकडत आहे, त्याचे एक आशा पल्लवित झाले की आमच्या माध्यमातून या ठिकाणी विकास अधिकचा निर्माण व्हावा आणि अधिकचा विकास आमच्या पारड्यामध्ये आणि आमच्या प्रभागामध्ये व्हावा, याकरता सर्व नागरिक भाजपाच्या पाठीमागे राहतील असा मला ठाम विश्वास आहे.
नागरिकांना काय आव्हान आहे?
हं?
नागरिकांना आव्हान
नागरिकांना मी एवढंच सांगेन की राज्यामध्ये सत्ता BJP ची आहे, केंद्रामध्ये सत्ता भाजपाची आहे आणि शहरामध्ये सुद्धा आपल्या प्रभागाचं नेतृत्व, आपल्या मध्य मतदारसंघाचं नेतृत्व हे माननीय देवेंद्रदा कोठे करत आहेत आणि त्याचा ती जी वाहती जी विकासाची गंगा आहे ती गंगा जर आपल्या प्रभागामध्ये येणार असेल तर नागरिकांना विनम्रतेने आवाहन करतोय की कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका, कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका. सरळ सरळ पॅनल टू पॅनल आमच्या पॅनलला चारच्या चारही कमळाच्या कमळाचं बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजय करा की जेणेकरून येत्या पाच वर्षामध्ये कोणताही प्रश्न प्रलंबित राहणार नाही, आम्ही सर्व प्रश्न या ठिकाणी मार्गी लावू.